Hello, good morning. घरातील मोड आलेली मटकी सगळी संपलेली, त्यामुळे सगळ्यात अगोदर उठल्याबरोबर पाण्यामध्ये मटकी भिजायला ठेवली. म्हणजे दिवसभर भिजवली की रात्री मोड आणण्यासाठी ठेवता येते. आणि ध्रुवला शाळेत सोडायचं होतं तर त्याची मस्ती चालूच असते. माझं आवरलं होतं, त्याला सोडून आले शाळेत. त्यानंतर देवपूजा केली आणि देवपूजा केल्यानंतर खूप भूक लागलेली, त्यामुळे मटकीची भाजी पातळ केलेली, थोडीशी मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली. त्यानंतर सगळं घरं झाडून घेतली. सकाळी उठल्याबरोबर एक वेळेस आणि नंतर एक वेळेस होतात. त्यानंतर फरशी पुसून बाकीची पण कामं आवरली आणि मुलांना दोघांनाही शाळेतून घेऊन आले. आरू आणि ध्रुवाला आल्याबरोबर त्यांचे टिफिन वगैरे काढून ठेवायचे, बॉटल काढून ठेवायच्या, बॅगा अडकवून ठेवायच्या. त्यानंतर युनिफॉर्म आहे ते दुसऱ्या दिवशी घालायला लागतात, त्यामुळे ते सर्व व्यवस्थित ठेवायचं. खूप सारी कामं असतात, कधी कधी इतकं दमायला होतं, पण ही कामं तर केलीच पाहिजेत. आणि ध्रुवाचा कितीही कंपास आवरा, त्याच्यामध्ये तो घाण जमा करतोच. तर इकडे त्याचा आवरल्याने चिमण्या खूप साऱ्या तारावरती येऊन बसलेल्या, त्या थोडंसं तुम्हाला दाखवल्या. आणि आज मी बनवते कोथिंबीर वडी. 2-3 दिवस झालं बनवायची होती, पण कामाच्या याच्यामुळे ते राहूनच गेलेलं. तर आज फायनली मी बनवते. इकडे कोथिंबीर स्वच्छ धुतलेली आणि चांगली कोरडी कोरडी झालेली, म्हणजे निथळून वगैरे पाणी सगळं काढलेलं, त्यातलं बारीक कट करून घेतली. हे 2च मिरच्या टाकलेल्या हिरव्या, कारण खूप तिखट होत्या. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण पण टाकलेला आणि थोडीशी हळद, ओवा टाकलेला, थोडंसं लाल तिखट. आणि बघा त्यानंतर मी त्याच्यामध्ये लागेल तसं बेसन घेतलं. अगोदर थोडंसं टाकलं, त्यानंतर मीठ टाकलं. आता थोडं थोडं करून सगळं मिक्स करून घेते. आणि खूप दिवसानंतर मी म्हणजे कोथिंबीर वडी बनवते. आणि इकडे मिरची इतकी तिखट होती, त्याचा ठसका लागलेला मला. आणि थोडंसं थोडंसं पाणी करून आता मी घट्टसर म्हणजे त्याचं बॅटर जे आहे ते सगळं मळून घेणार आहे. आणि बेसनामुळे हाताला इतकं चिटकत होतं, शेवटी ते सगळं मळून झालं आणि अशा पद्धतीने गोळे बनवले. आणि कोथिंबीर वडी करताना अशा पद्धतीने म्हणजे ते पाण्या हातातून सटकलं. त्यानंतर व्यवस्थितपणे उकडायला ठेवली. इकडे भाकरी बनवली. त्यानंतर जी वडी आहे ती थंड झाल्यानंतर कट करून घेतली. तवा शेगडीवरती ठेवलेला गरम होण्यासाठी आणि थोडीशी जाडसरच कट केलेली मी. आणि तव्यामध्ये तेल टाकलं. त्यानंतर छान मस्त खरपूस अशा वड्या तळून घेतल्या. खरंच खूप टेस्टी झालेल्या. आणि आरुने तर दुसऱ्या दिवशी स्कूलला पण नेलेल्या. तर अशा पद्धतीने सगळं स्वयंपाक वगैरे आवरून झाला. त्यानंतर असा हा पसारा होता. आणि बाय.